श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यात ज्या घरात तुळशीने हे 7 संकेत दिले तर त्या घरात साक्षात महालक्ष्मी वास करते. मार्गशीर्ष महिन्यात भगवान विष्णूचा विशेष आशीर्वाद मिळतो. मार्गशीर्ष महिन्यादरम्यान तुळशीचे पूजन केल्याने कुटुंबात सुख शांतीचा वास होतो, तसेच धनधान्याची प्राप्ती होते. मार्गशीर्ष महिन्यात तुळशीची पूजा केल्याने पापांचा नाश होतो आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो असेही मानले जाते. मार्गशीर्ष महिन्याचे नाव हे भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून निघालेले नाव आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हटले आहे, मासांना मार्गशीर्षोहम म्हणजे महिन्यामध्ये मी मार्गशीर्ष आहे. म्हणून मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व आणि तुळशी पूजेचे धार्मिक स्वरूप जीवनात शांती आणि समृद्धी आणते. या महिन्यात तुळशीची भक्ती आणि श्रद्धेने पूजा केल्यास अपार पुण्य प्राप्त होते. 1. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे. याचे नित्यपूजन केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्य पूजा करतो त्याच्यावर कधीच कोणते संकट येत नाही. जो नित्य रूपाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांबच राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. तुळशीने जर हे 7 संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांची चाहूल देखील देत असते. हे संकेत कोणते आहेत ते आपण पाहू. 2. धार्मिक मान्यतेनुसार तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते. घरात सुख समृद्धी आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद लाभण्यासाठी घरांमध्ये तुळशीचे रोप लावून तिची नियमित पूजा केली जाते. ज्या घरात तुळशीची पूजा केली जाते त्या घरात लक्ष्मीचे आगमन होते आणि त्या घरात कधीही नकारात्मकता प्रवेश करत नाही. तुळशीचे रोप पवित्र असल्याने बऱ्याचशा पूजा विधीमध्ये तुळशीपत्राचा उपयोग केला जातो. आणि मित्रांनो, याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तीचा नाश होतो व आपल्या घरात सकारात्मक शक्तींचा संचार होतो. 3. मित्रांनो, घर आनंदी राहणे प्रत्येकाचे स्वप्न असते. घरात सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी आपण बऱ्याच गोष्टी करतो. भांडण तंटा कमी होऊन घरात सुख नांदावे यासाठी वास्तुशास्त्रकार ज्या गोष्टी सांगतात ते अगदी नित्यनेमाने करण्यासाठी अनेक जण वेगवेगळ्या गोष्टी करतात.
प्रत्येक हिंदू घराची ओळख ही या दारात असलेल्या तुळशी वृंदावनाने होत असते. तुळशीची पाने छान हिरवीगार आणि बहरलेली दिसली की घरात आनंद दिसतो. कधीकधी घरातील तुळशीमध्ये बदल होतो, म्हणजे तुळशीची पाने गळू लागतात, तुळस सुकू लागते आणि जर तुमच्या घरातील तुळशीमध्ये असा काही बदल होत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण घरातील तुळस काही संकेत देत असते. तुळशीमध्ये होणारे बदल काय संकेत देतात ते जाणून घेऊया. 4. मित्रांनो, सुकलेली तुळस ही घरासाठी अजिबात चांगली नाही. सुकलेली तुळस घरात ठेवणे हे अत्यंत अशुभ मानले जाते. काही कारणास्तव तुमच्या घरातील तुळस सुकली असेल तर घरात काहीतरी भांडण, तंटे किंवा काहीतरी नकारात्मक ऊर्जा येण्याची शक्यता असते. तुळस सुकायला लागली असेल तर ती तातडीने काढून टाका. त्या जागी नवी तुळस घरात आणून लावा. असं म्हणतात, घरची तुळस ही घरावर येणारे संकट आपल्यावर ओढून घेत असते, त्यामुळे तुळस सुकत असते. घरातील तुळस कधीही काहीही न करता सुकत असेल तर लगेच काळजी घ्या. आणि मित्रांनो, काही जणांकडे काही केल्या तुळस टिकत नाही. कितीही नवी तुळस आणून लावली तरी देखील ती टिकत नाही. असे म्हणतात की अशा घरात आर्थिक स्थिरता नसते. 5. मित्रांनो, ज्या ठिकाणी दारिद्र्य, अशांती आणि क्लेश असतो अशा ठिकाणी तुळस टिकत नाही. जर घरात खूप अस्वच्छता असेल तर आत्ताच घराची स्वच्छता राखा. घरातील कलह मिटवून आनंदी आनंद आणण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे घरातील तुळस टिकून राहील. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होऊ शकतो. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टींबद्दल संकेत देतात. 6. आणि मित्रांनो, आपण असंही बघितले असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसानसुद्धा होऊ शकते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा.